आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. संपूर्ण सोलापूर शहराचं लक्ष लागलेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची आरक्षण सोडत मंगळवारी हुतात्मा स्मृती मंदिर इथं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. सुरुवातीला प्रभाग पंचवीस व सव्वीस हे प्रभाग तीन सदस्यीय असल्यानं त्यामध्ये दोन महिलांचे आरक्षण चिठ्ठीनं काढण्यात आले. त्यात प्रभाग क्रमांक पंचवीस हा सरळ दोन महिलांसाठी आरक्षित झालाय. त्यानंतर अनुसूचित जाती प्रवर्गाच्या पंधरा जागांपैकी आठ चिठ्ठ्या या महिलांच्या काढण्यात आल्या. त्यामध्ये पंचवीस, तेरा, पंधरा, चार, सहा, एकवीस, सव्वीस आणि सत्तावीस हे महिलांसाठी आरक्षित झालंय. यामध्ये माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, नूतन गायकवाड, वंदना गायकवाड या सेफ झाल्या, तर शिवसेना नेते मनोज शेजवाळ, शिवा बाटलीवाला, सुभाष शेजवाळ यांची अडचण झाल्याचं दिसून येत आहे. अनुसूचित जमातीच्या दोन जागांमध्ये प्रभाग चोवीस मधील एक जागा महिलांसाठी थेट आरक्षित झाली आहे. त्यामुळं माजी उपमहापौर राजेश काळे यांना धक्का बसलाय. ही जागा आरक्षित होताच ते सभागृह सोडून नाराज चेहऱ्यानं निघून गेले. ज्या प्रभागात नामा नामाप्रच्या दोन जागा राखीव होतील त्या प्रभागामधील एक जागा नामाप्र महिलांकरता थेट राखून ठेवण्यात येईल. त्यामध्ये प्रभाग चौदा व अठरा हे राखीव झाले. ज्या प्रभागात अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची जागा आहे ती जागा महिलांकरता आरक्षित झालेली नाही. अशा प्रभागातील नामाप्रची जागा थेट नामाप्र महिला राखीव होईल. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक, दोन, पाच, सोळा, बावीस, तेवीस या सहा जागा थेट ओबीसी महिला राखीव झाल्यात आणि चिठ्ठ्यांमधून नऊ, बारा, तीन, आठ, अकरा, सतरा हे ओबीसी महिला राखीव झाल्या. सर्वसाधारण महिलांच्या जागा निश्चित करण्याकरता सोडत काढण्याची आवश्यकता नाही. या जागा केवळ महिलांचे प्रमाण पूर्ण करता आवश्यक असल्याकरता संख्या इतक्या जागा त्या त्या प्रभागात वाटप करून देण्यात आल्या. त्यामुळे अठ्ठावन्न सर्वसाधारण जागेपैकी त्यामध्ये अठ्ठावीस सर्वसाधारण जागा या महिलांसाठी राखीव झाल्या आहेत.
नगरपालिकेचं जे एकशे दोन जागांसाठी म्हणजे आमच्याकडे जे वेगवेगळे नगरसेवक आणि लोकप्रतिनिधींसाठी जी निवडणूक प्रक्रिया लवकरच होणार आहे, त्यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगानं जे आपल्याला प्रक्रिया विहित नमूद करून दिली होती, तर त्याच्या अनुषंगानं आज ही पूर्ण पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया आपण राबवलेली आहे. एकूण एकशे दोन नगरसेवकांच्या जागांसाठी ही प्रक्रिया झाली. यापैकी एकावन्न जागा या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातीसाठी पंधरा एकूण जागा आहेत, त्यापैकी आठ जागा या महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत, त्यापैकी एक जागा महिलांसाठी आरक्षित आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाची एकूण सत्तावीस जागा आरक्षित आहेत, त्यापैकी चौदा जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. आणि सर्वसाधारण प्रवर्गाला प्रवर्गाला अठ्ठावन्न आणि त्यासाठी महिलांसाठी अठ्ठावीस जागा आरक्षित आहेत. तर ही आज प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही आयोगाच्या परवानगीनंतर आज आम्ही इतिवृत्त त्यांना पाठवू. आयोगाची परवानगी आल्यानंतर आम्ही हे जे प्रारूप जे आरक्षण आहे आम्ही सतरा तारखेला पब्लिश करू. सतरा तारीख ते चौदा नोव्हेंबर, सतरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या काळामध्ये प्रारूप हरकती व सूचना घेण्याचा अंतिम दिनांक चोवीस नोव्हेंबर आहे.
सतरा ते चोवीस.
हां, सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर. त्यानंतर याच्यावर आम्हाला जे काही निर्णय घ्यायचा आहे या हरकतींवर ते साधारणतः पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या काळात द्यायचा आहे. त्यावर काही समजा बदल असेल तर आम्ही लेखी स्वरूपात ते कळवू. आणि त्यानंतर फायनली आयोगाच्या मान्य मान्यतेनंतर हे जे आमचं जे आरक्षण आहे त्या राजपत्रामध्ये दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलं जाईल. धन्यवाद.
Okay, thank you thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.